उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अनैतिक संबंधामधील वाद विकोपाला गेला आणि तू मला सांभाळलं नाही तर तुला सोडणार नाही, तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय प्रेयसीला त्रेपन्न वर्षीय प्रियकरानं लाकडी दांडा आणि दगडानं मारहाण केली आहे. तसेच कोयत्याचे वार करून तिचं शिर धडापासनं वेगळं केलंय. ही घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरामध्ये एकोणावीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील मयत सोनाली राजू जाधव हिचे सखाराम धोंडीबा वालकोळी यांच्याशी अनैतिक संबंध होते. दोघेजण काही काळ पतीपत्नीसारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिनं पुन्हा सखाराम याला फोन करून सांगितलं की मला तुझ्याकडे यायचंय, मला पैसे दे, मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे, तसेच तू मला सांभाळलं नाही तर मी तुला सोडणार नाही, तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी ती देऊ लागली. त्यामुळे सखाराम वालकोळी तिच्या धमकीला पूर्णपणे वैतागला होता. एकोणावीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला भेटण्यासाठी पुणे येथून नगर इथे आली होती. नगर बसस्थानकावरती दोघांची भेट झाली. त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरामध्ये असणाऱ्या पंचमुखी महादेव मंदिराच्या शेजारच्या डोंगराजवळ आला आणि संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान त्या दोघांनी तिथे बसून गप्पा मारल्या. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि सखाराम यानं सोनाली हिला लाकडी दांडा आणि दगडानं मारहाण केली आहे. त्यानंतर त्यानं कोयत्यानं सोनालीवरती वार करून तिचं शिर धडापासनं वेगळं केलं आणि तिची निर्घृणपणे हत्या केली आहे. त्यानंतर आरोपी सखाराम वालकोळी हा स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्ह्याची कबुली दिली आहे. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार वाल्मिक पारधी तसेच सुनील निकम, आजीनाथ पालवे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली राजू जाधव हिचं धड आणि धडापासनं वेगळं झालेलं शिर ताब्यात घेतलंय. त्यानंतर मृतदेह अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला.
दरम्यान राहुरी पोलीस पथकानं आरोपीला गजाआड केलाय. पोलीस नाईक सुनील निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी सखाराम धोंडीबा वालकोळी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडखे हे करतायत. मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे.
काल दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वांबोरी येथील डोंगर पायथ्यालगत एका त्रेपन्न वर्षीय इसमाने अं, एका महिलेसोबत प्रेमसंबंध असताना परत ती तिच्या पतीकडे गेली आणि याला पैशाची मागणी करत करून ब्लॅकमेल करू लागल्या कारणाने अं, तिचा अं, शिरधाडा वेगळे करून खून केला. सदर अं, गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक केलेली असून पुढील तपास सुरू आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.